शेतकरी आत्महत्येत महाराष्ट्र क्रमांक एक वर गेला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची आवश्यकता आहे, अशी भावना विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केली आहे. तर कर्जात शेतकरी बुडाला आहे, शेतमालाला भाव मिळत नाहीये, त्यामुळे कर्जमाफी मिळाली पाहिजे. वाटल्यास त्यासाठी कर्ज काढा, मात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
जबाबदार आहात की नाही, हा खरा प्रश्न येतो आहे. यासाठी स्पष्टपणे आमची मागणी आहे की आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची वेळ आली आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, तरच या शेतकऱ्याला आपण वाचवू शकू.
हो, अपात्र झाले असते तर पोटनिवडणूक लागली असती, पोटनिवडणूक लागली असती तर जनतेचा खर्च, पैसा खर्च झाला असता आणि हा खर्च टाळण्यासाठी कोकाटेंना हायकोर्टाने स्थगिती दिली असं कोर्टाने स्वतः निरीक्षण केलं.
दिलासा दिला. दिलासा दिला.
आता कोर्ट जर असं बोलायला लागला, खर्चाची चिंता म्हणजे उद्या खून करणारा जर त्याला एखाद्याने खून केला आणि त्याला सजा देताना हेच म्हणेल काय कोर्ट की न्यायालयाची भूमिका काय असेल त्यावेळेस, की हीच भूमिका असेल का, असा आमचा प्रश्न आहे. म्हणजे कुठलाही गुन्हेगार असेल, त्याला तो गुन्हा केला असेल, तो शिक्षेस पात्र असेल तर मग तो शिक्षेस शिक्षा झाली पाहिजे. आता उद्या खून करणारा एखादा लोकप्रतिनिधी असेल आणि हे म्हणते की तिथे निवडणुकीचा खर्च आता वाढणार आहे, जनतेच्या खिशातून खर्च होणार आहे, त्यामुळे मी याला माफ करतो, अशी न्यायालयाची भूमिका असेल तर हे हास्यास्पद आहे. आणि न्याय मला वाटतं की न्यायपालिका जर अशा पद्धतीनं वागत असेल तर न्यायाची अपेक्षा दुरापास्त होणार.
हो, नाना पटोले यांनी काल ऑफर दिला होता अजितदादा आणि एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करण्याचा. हा ऑफर काँग्रेसचा होता की नाना पटोलेचा होता? कारण की तुम्ही गटनेते आहात.
असं आहे, त्यांनी काय ऑफर दिली ते मी जरा माध्यमातून पाहिले, पण एक आहे, राजकारणात कोणी कोणाचा दुश्मन नसतो, कोणी कोणाचा दोस्त नसतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दोस्त भी नहीं होता और दुश्मन भी नहीं होता है, समय के साथ सब राजनीति चलती है. त्यामुळे उद्याचं काय वाढून ठेवलेलं आहे हे आत्ताची धुसफूस पाहता हे काय होईल हे आत्ता काही सांगणं कठीण आहे. पण नाना पटोलेजींनी घाई केली एवढंच माझं मत आहे.
भाऊ, तुम्ही शेतकरी आत्महत्येविषयी बोलले. बुलढाण्यातला जो आदर्श पुरस्कार प्राप्त शेतकरी होता, त्यांनी त्या भागात पाणी नाही त्या पंचकृषीमुळे त्यासाठी.
हे काल झालं, मी काल माझी प्रतिक्रिया देताना बोललो की युवा शेतकऱ्याला महाराष्ट्र पुरस्काराने सन्मानित करता आणि तो आत्महत्या करतो पाण्यासाठी. सरकारच्या दरबारी चकरा मारून मारून त्याच्या शेताला पाणी देत नाही, वीज देत नाही आणि त्यामुळे त्याचा पुरस्कार देऊन गौरवण्यात काय अर्थ आहे? म्हणजे एकीकडे शेतकऱ्याला शेतकऱ्यांचा सन्मान दाखवायचा, गौरव केल्याचं दाखवायचं आणि तोच शेतकरी आत्महत्या करतो करत असेल तर या सरकारला त्या शेती आणि शेतकऱ्यासंदर्भात किती जाण आहे, भान आहे आणि शेतकऱ्याप्रती किती कळवळ आहे दिसून आलेला आहे. म्हणजे मला वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही एक काळी नोंद आहे या सत्ताधाऱ्यांच्या नावानं लिहिणारी.
दुसरा विषय महत्वाचा की काल आपण पाहिलंय बीडमध्ये पोलीस इन्स्पेक्टर ज्या जजनी ज्याला सक्तीच्या रजेवर पाठवण्याचा निर्णय घेतला होता तो जज, तेच पोलीस इन्स्पेक्टर काल होळी खेळताना रंगात रंगून मिसळून मिळून होळी खेळताना दिसले. याचा अर्थ असा आहे की राज्यात कायदा सुव्यवस्था राखणार काय सुव्यवस्था राखणारे आणि कायद्याचं पालन करणारे ही जर यांची जोडी अशी घट्ट जमायला लागली आणि आरोपी मोकाट फिरायला लागलेत तर यापेक्षा कायदा सुव्यवस्थेचे धिनवडे या देशामध्ये राज्यामध्ये कुठे दिसणार नाही. ज्या बीडच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेच्या जो भाजीपाले नावाचा जो काही पी आय होता त्याला सक्तीवर रजेवर पाठवायचं काम त्यावेळी त्या जजनी केलं होतं आणि काल मात्र हे पोलीस जज वा न्यायव्यवस्था आणि न्यायपालिका अशी जर खुलेआमपणे आरोपी बरोबर होळी खेळत असतील तर यांचे संबंध काय याची तपासणी केली पाहिजे. हे प्रकरण खरं म्हणजे बीडच्या बाहेरच चालवलं गेलं पाहिजे अशा प्रकारचे प्रकरण होऊन बसलं आहे. तिथे जर जी काही आता व्यवस्था उभी आहे सरकारची ती सर्वत्र सर्वतः कुचकामी आहे, कुठेही न्याय देणारी व्यवस्था नाही असं आमचं प्रांजळ मत आहे, स्पष्ट मत आहे. त्यामुळे कालचा जो धिंगाणा आपण पाहिला महाराष्ट्राने तो इतका लज्जास्पद आणि कायदा सुव्यवस्थेला काळीमा फासणार आहे.
भाऊ, नितेश राणेंनी जे हलाल मटण विकण्याबाबत बोललं होतं त्याला आता राज्यभरातून खाटीक समाजाकडून जो आहे तो विरोध केला जातो.
हिंदू
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही झटका मटणच खाऊ.
तो नितेश राणे हा संधीसाधू माणूस आहे. काय होतंय त्याला योगी व्हायचं आहे, जोगी व्हायचं आहे की मला पुढचा माहीत नाही, पण भाजपसाठी मात्र ही प्रस्थापित नेत्यांना खतऱ्याचीच घंटी आहे याच्या बोलण्यामुळे. याचा अर्थ आहे की कसला आला तुम्ही भाजप काँग्रेसमध्ये होतात, जरा दोन हजार सातशे सतराचे त्यांचे व्हिडिओ पहा, हलाल केलेला असं मटण दाबून खाताना दिसतंय, तेही खातायत, वडीलही खातायत. फार याच्या रमजानच्या ईद मिलन समारोहामध्ये मटण तोडताना ते दिसत आहेत. याचा अर्थ काय समजायचा? आणि सोयीनुसार विष पेलवण्याचं काम जर तुम्ही करत असाल तर हे मला वाटतं या देशामध्ये यांना लोकशाही मानायचीच नाही. आमच्या अध्यक्षांनी म्हटलं त्याप्रमाणे आपला देश आणि राज्य आता तालिबानीकडे झुकतोय, उद्या या देशाचा तालिबान होईल अशा प्रवृत्तीमुळे हे आता स्पष्ट होत आहे.
भाऊ, सांगलीमध्ये आज
हो, राजापूरमध्ये धार्मिक तेढ निर्माण करणारी घटना घडलेली आहे राजापूर कोकणातलं, आणि तिथे आता तणावाचं वातावरण असल्याची भीती आहे.
पुढे नाही, मी माहिती घेतोय ती, मला तो सकाळी वाजलं थोडंसं माझ्या मोबाईलवर, पण आज पूर्ण माहिती येऊ द्या कशामुळे तेढ निर्माण झाला आहे. खरं म्हणजे आता रमजान आहे, काल होळी झाली, ही पवित्र सण असतात सर्व धर्मांची, हिंदूची मुस्लिमांची, यामध्ये अशा प्रकारचं कधी वातावरण होत नव्हतं आणि सगळं शांत असताना तेल टाकण्याचं काम कशाला करायचं?
कुठे कोणाचा उद्रेक होताना दिसतोय? कशा तुम्ही जाणून बुजून जर एकमेकांच्या विरुद्ध झुंजवण्याचा सरकारचा मंत्री जर प्रयत्न करत असेल मग सरकारलाच कायदा सुव्यवस्था खड्ड्यात घालायची आहे, याचा अर्थ हा स्पष्ट होतोय. धन्यवाद.
Thank you.
चला.
वाचाळवीर मंत्री मुख्यमंत्र्यांचं ऐकत नाही हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, असा टोला सुप्रिया सुळे यांनी लगावलाय. तर मुख्यमंत्र्यांनी याबद्दल दहा दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं होतं, ते त्यांच्या मुख्यमंत्र्यांचं देखील ऐकत नाहीयेत, तर आपण काय बोलणार, हे दुर्दैव आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या महाराष्ट्रातील ही वाचाळवीर दुर्दैवाने झाले आहेत, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही, अशी भावनाही त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
मुद्दा त्या ठिकाणी प्रलंबित आहे. शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे, एकरी उत्पन्न हे घटत चाललंय. काय प्रयत्न केले जाणार आहेत आपल्या माध्यमातून इथून पुढच्या कालावधीत?
तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक तर मी तो व्हिडिओ पाहिलेला नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकत नाही, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मी स्वतः त्या साईटवर व्हिजिट केलेली आहे आणि कलेक्टरांशी मी बोलून गोखले इन्स्टिट्यूट नावाची जी संस्था आहे ती ह्या विषयामध्ये काम करते. गोखले इन्स्टिट्यूटचे लोक इथे येऊन गेलेत आणि वॉटर टेस्टिंगचं जे काम महाराष्ट्र सरकार करतं त्यांच्या थ्रू वॉटर टेस्टिंगचे सॅम्पल्सही घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर मी माळेगाव साखर कारखान्याच्या एम डींनाही भेटून आलेले आहे. आणि त्यानंतर भा महाराष्ट्र आपलं पुण्या आपलं बारामतीमध्येच ह्या देशातलं सगळ्यात चांगलं कृषी विज्ञान केंद्र आहे. तिथे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ऊस, त्याच्यामधला आउटकम आणि त्याच्यामध्ये येणारं सगळं घाण पाणी किंवा जे काही पोल्युटेड ॲफ्लुएंट्स असतील, ज्याला आपण इंग्रजीत म्हणतो, ते सगळे पोल्युटिंग ॲफ्लुएंट्स जे असतात त्याच्यावर प्रक्रिया करून कसं त्याचं मॅनेजमेंट करता येईल ह्याचं काम चाललेलं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना मीडियानेही पाहिलेलं आहे की मायक्रोसॉफ्टची मदत घेऊन मग सत्या नदाल असतील किंवा त्याचं रिट्वीट एलॉन मस्कांनीही केलेलं आहे. त्याच्यामुळे हे सगळा साखर व्यवसाय, त्याच्यात होणारा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा मोठा इम्पॅक्ट आणि ॲफ्लुएंट्स कंट्रोल किंवा त्याच्यात डायव्हर्सिफिकेशन कसं होईल आणि ते आपल्याला ते कंट्रोल करून पोल्युशन झिरो पोल्युशन कसं करता येईल याच्यासाठी हे प्रयत्न चाललेले आहेत. आणि माळेगावची जी केस आहे ती पूर्णपणे तुम्ही म्हणताय ती रास्त आहे, ती बरोबर आहे. मी स्वतः त्याच्यात लक्ष घातलेलं आहे आणि सगळ्यांचाच, हा काही राजकीय विषय नाही, हा एक महत्त्वाचा सामाजिक विषय आहे. त्याच्यामुळे त्याच्यात कुठलंही राजकारण न आणता एक सामाजिक पद्धतीने आप आम्ही सगळ्यांनीच एकत्र मिळून त्याच्यात लक्ष घातलेलं आहे आणि सहकार्याची भूमिका माझी तर नक्कीच राहील. आणि एकतर माझं ग्रॅज्युएशन, माझं पोस्ट ग्रॅज्युएशनच वॉटर पोल्युशनमध्ये आहे.
पुण्याजवळील जे वाडेगाव आहे, या वाडेगावमध्ये अश्लील फोटो मागितल्याच्या कारणावरून त्या ठिकाणी गोळीबार करण्यात आला. राज्यामध्ये सातत्यानं गुन्ह्यांचं प्रमाण वाढतंय आणि अशा घटनांचं प्रमाण.
एकतर महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढला आहे हा केंद्र सरकारचा डेटाच सांगतो. योगायोगाने तुमच्या आणि बारामतीकरांच्या आशीर्वादाने लोकसभेमध्ये मला जी संधी आपण सगळ्यांनी दिली त्याच्यामुळे होम कमिटी जी देशाची असते त्याच्यात मला काम करायची संधी मिळाली आणि त्या होम कमिटीचा सगळा डेटा जो येतोय त्या डेटामधून असं कळतंय की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढतोय. अनेक राज्य जिथे क्राईम वाढायला होता आधी ती सगळी राज्यांमध्ये क्राईम कमी झाला आहे, पण ह्या देशामध्ये महिलांच्या विरोधात आणि जनरल क्राईम हा वाढलेला हा सातत्याने दिसतोय. आणि अनेक महिने मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करते की एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा आणि या सगळ्या गोष्टींची चर्चा करा.
बीडमध्ये ताई सातत्यानं गेल्या काही दिवसांपासून बीडमध्ये समाज माध्यमांवरती काही व्हिडिओ व्हायरल होतात आहेत. सातत्यानं एकमेकांना मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. कधी संदीप क्षीरसागरांचे कार्यकर्ते असतील, कधी धसांचे कार्यकर्ते असतील, सातत्यानं हा प्रकार पुढे येतोय. या धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते असेल, या सगळ्या प्रकरणावरती काय भूमिका आपली असणार आहे?
धनंजय मुंडेंचे त्यांच्या खुनाचे आरोप आता विसरला तुम्ही. माझी भूमिका कन्सिस्टंट असते. मी पूर्णपणे कुठल्याही क्राईमच्या विरोधात आहे. कोणीही तो कार्यकर्ता असेल, नेता असेल, सहकारी असेल, पदाधिकारी असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, झिरो टॉलरन्स अगेन्स्ट क्राईम हा पहिला मुद्दा. आणि दुसरा, बीडमध्ये गेले पाच वर्ष म्हणजे दोन हजार एकोणीसपासूनची मी पुण्याच्या पालकमंत्री आणि जे आता बीडचे पण पालकमंत्री आहेत त्यांना मी विनंती केलेली आहे की त्यांनी एक वर्षाची इन्क्वायरी लावलेली आहे बीडची. मी त्यांना विनंती केलेली आहे, पत्रही लिहिलेलं आहे की त्यांनी पूर्णपणे पाच वर्ष दोन हजार एकोणीसपासून आजपर्यंत बीडमधले सगळ्या पोलीस यंत्रणा असेल किंवा तिथली डी पी डी सी असेल या सगळ्याची किंवा तिथले कॉन्ट्रॅक्ट्स असतील या सगळ्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि राज्याला कळलं पाहिजे. मग तो संतोष भाऊची क्रूर हत्या असेल किंवा महादेव मुंडेंची हत्या असेल. आणि तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे गृहमंत्रीही आहेत त्यांनीच स्वतः ऑन रेकॉर्ड सांगितलंय की दीडशेहून का दोनशे लोक असे आहेत महाराष्ट्र, मला एक्झॅक्ट नंबर नाही माहिती पण खूप मोठा नंबर येतो की त्या नंबरचे त्या इतके लोक गायब आहेत. म्हणजे त्याच्यामुळे हे धक्कादायक आहे की इतके वर्ष, सहा वर्ष इथल्या नेतृत्वाने की ज्या पद्धतीने तो क्राईम वाढू दिला, त्याच्यामुळे जो सुरेश धसांचा शब्द आहे आकाच्या आकाचा आका, हे कोण सगळे आका आहेत आणि त्यांचे आका कोण आहेत हे महाराष्ट्राला पारदर्शकपणे कळलं पाहिजे.
सरकारमधलेच मंत्री सातत्यानं दोन समाजात असतील किंवा दोन धर्मात तेढ निर्माण करण्यासारखं वक्तव्य त्या ठिकाणी बोलत आहेत. काय तुम्ही त्यांना वरिष्ठांकडे त्यांच्या त्याची तक्रार करणार किंवा काय तुमच्या माध्यमातून आव्हान केलं जाणार?
नाही, मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी याबद्दल एक दहा दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं होतं की कोणीही अशी कुठलंही स्टेटमेंट करू नये. आता ते मुख्यमंत्र्यांचंच त्यांचे ऐकत नाहीत, आपण काय बोलणार आहे. दुर्दैव आहे की सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रामध्ये हे वाचाळवीर दुर्दैवाने रोज वाढत चाललेत, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही.
ह्या कार्यक्रमात दोन उद्घाटन.
मला नाही माहिती बाबा, मला चार वाजता बोलवलं तर मी चार वाजता आले होते. मला दुसरं झालं
तुमच्या अगोदर रुपालीताई चाकणकर यांनी देखील उद्घाटन केलं आणि त्यानंतर तुम्ही उद्घाटन.
नाही, मग तो प्रश्न मला नाही, तुम्हाला प्रशासनाला विचारायला लागेल, तो माझा नाही. मला चार वाजता बोलवलं होतं, मी स्थानिक खासदार म्हणून चार वाजता आले आणि मला पत्र लिहिलं होतं, मी त्या पत्राचा मान सन्मान करून आलेले आहे. बाकीचं मला काही माहिती नाही. आणि हा प्रश्न जर दोन वेळा झाला असेल तर तुम्हाला प्रशासनाला विचारावं लागेल.
बीडमधला जो खाक्या भोसले आहे त्याला पोलिसांनी अटक केली, मात्र काल वन विभागाने त्याच्या घरावरती बुलडोजर फिरवल्यानंतर काल अज्ञात वीस ते पंचवीस इसमांनी त्याच्या घरातील महिलांवरती हल्ला केला गेला. त्यांच्याकडून आता न्याय मागितला जातोय. काय भूमिका?
नाही, नाही, भूमिका काय त्याच्यात भूमिकेचा विषयच नाही. हा देश कोणाच्या मनमर्जीने चालत नाही, संविधानाने चालतो. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये हे जे दहा पंधरा लोक आहेत ज्यांच्यामुळे बीडची इतका सुसंस्कृत आणि चांगला जिल्हा आहे बीड, त्या दहा पंधरा लोकांमुळे एवढी दुर्दैवाने त्याची बदनामी झाली आहे. पण आता नवीन जे एस पी आलेत, कलेक्टर आलेत, त्यांच्या मी बऱ्याच वेळा माझं बोलणं त्यांच्याशी झालेलं आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने ते सगळे काम करतायत, माझी अपेक्षा आहे की
सरकार खोक्या बोक्यांच्या मागे लागलंय, पण शेतकऱ्यांचे प्रश्न कधी सोडवणार असा सवाल संजय राऊत यांनी केलाय. तर हे सरकार ढोंगी आणि दुतोंडी आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, आत्महत्येवर तोंड उघडत नाही. बुलढाण्यातील कैलास या शेतकऱ्याला कृषी क्षेत्रातील पुरस्कार मिळाला होता. कृषी क्षेत्रां रिपीट कृषी मंत्र्यांसह मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून त्यांनी आत्महत्या केली आहे. केवळ कैलासची आत्महत्या नाही तर सर्व शेतकऱ्यांची आहे. आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा कोणावर दाखल करावा याचा खुलासा मुख्यमंत्री यांनी करावा. तर सरकार काहीच करत नाहीये, हे सरकार निकम्म आहे, हे सरकार खोक्या बोक्यांच्या मागे लागलंय, पण शेतकऱ्यांचे प्रश्न कधी सोडवणार? मुख्यमंत्री यांना शेतकऱ्यांची माफी मागायला हवी असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
लाडक्या बहिणींच्या रकमेला वाढवून देण्याबाबतीत काही तरतूद नाहीये.
निवडणुकीपूर्वी दिलेली ही आश्वासन,
आनंदाचा शिधा जी उपमुख्यमंत्र्यांची संकल्पना होती त्याबद्दल काही उल्लेख नाहीये.
निवडणुकीपूर्वी दिलेली वचनं होती मतांसाठी. मुली महिलांची मते विकत घेण्यासाठी पंधराशे रुपयांचं दुकान लावलं आणि सरकार आल्यावरती एकवीसशे रुपये करू सांगितलं, त्याचा उल्लेख नाही. तीन लाखापर्यंत कर्जमाफीचं वचन दिलं होतं जाहीरनाम्यात, त्याचा उल्लेख नाही. सरकारच्या अनेक योजना, शिवभोजन थाळीपासून त्या शिधापर्यंत, आनंदाच्या शिधापर्यंत सगळ्या योजना बंद केल्या. आणि वर शेतकरी आता आत्महत्या करतो, त्याच्यावरती आपल्याकडे कोणती उपाययोजना नाही. मग सरकार चालवतंय कशा कशा करता सरकार चालवतंय? राज्यामध्ये सर्वत्र अराजक आणि कायद्याच्या दृष्टीनं हाहाकार माजलेला आहे. कोणाचा पायपूस कोणाच्या गळ्यात नाही. आणि काल संपूर्ण सरकार आणि मंत्रिमंडळ रंग उधळण्यात दंग होतं. घराघरामध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश होता, आत्महत्या झालेल्या आहेत.
आणि तुम्ही रंग फासता एकमेकांना.
नाही, पण राऊत साहेब, विधानसभा निवडणुकीच्या भाषणात राज ठाकरेंनी असं म्हटलं होतं की लाडकी बहीण योजना ही जी आश्वासन आहेत ती जर पूर्ण करू शकलं नाही सरकार तर ती आपल्याला म्हणजे जी लाडकी बहीण योजना आहे ती लाच मानावी लागेल असं त्यांनी म्हटलं होतं.
त्याने कशाला आम्ही म्हटलं होतं, त्याने म्हटल्यावरच लाच असते का? तुम्ही आमची आमची विधाना भूमिका पहा ना, हे करप्शन होतं आणि ह्याच्या संदर्भात निवडणूक आयोगानं कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी होती निवडणुकीपूर्वी. ही लाच म्हणजे लाचच आहे, हे करप्शन आहे. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी सुद्धा जे पी नड्डा आणि अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी दिलेली जी आश्वासनं होती फुकटपणाची, तीही लाच आहे, ही लाचखोरीच आहे. आता लाच एकदा देऊन झाल्यावरती आता तुम्हाला गरज वाटत नसेल, राज ठाकरे जर सच्चे असतील तर त्यांनी या लाचखोरी विरुद्ध मुख्यमंत्र्यांच्या दारात जाऊन आंदोलन केलं पाहिजे सगळ्यांनी. आम्ही बघू ना मग काय करायचं ते. बोलून कसं का समस्त विरोधी पक्षाने एकत्र यायला पाहिजे या विषयावर.
राज ठाकरेंनाही तुम्ही आवाहन करता?
सगळ्यांना आवाहन केलं पाहिजे. बघा, राज ठाकरे हे भारतीय जनता पक्षाबरोबर आहे, त्याच्यावर ते काय करतील मला माहित नाही. या क्षणी ते भारतीय जनता पक्षाचे समर्थक आहेत आणि आम्ही नरेंद्र मोदी आणि त्यांचा पक्ष जो महाराष्ट्र द्रोही पक्ष आम्ही मानतो भाजपा, आम्ही त्यांच्या बाजूने नसल्यामुळे आम्ही आमची भूमिका भूमिका घेऊ. पण त्यांनी एक मत मांडलं होतं, ही लाच आहे, तुम्ही मग त्या लाचखोरी विरुद्ध उभं राहिलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांना जाब विचारायला पाहिजे.
मराठा आणि विदर्भामध्ये
सर, तुषार गांधी का बयान आया कि आर एस एस और बी जे पी देश में कैंसर फैला रहे हैं. उसके बाद तुषार गांधी की मतलब कहा गया कि तुषार गांधी का अरेस्ट हो आर एस एस और बी जे पी की तरफ से. आप किस तरह से देखते हैं?
क्यों अरेस्ट होना चाहिए? जहर फैला रहे हैं ना ये लोग, नहीं फैला रहे क्या? तुषार गांधी को क्यों अरेस्ट करना चाहिए? भारतीय जनता पार्टी और उनकी जो सिस्टर कंसर्न्स है वो हमारे देश में, हमारे समाज में जिस तरह का जहर फैला रहे, देश तोड़ने की कोशिश हो रही है, उसके लिए जिम्मेदार कौन है? ये देश कभी ऐसा नहीं था, कभी नहीं था, आपने देखा होगा. तो तुषार गांधी जो महात्मा गांधी के पड़पोते हैं, तो गांधी जूनियर गांधी ने एक बात कही है तुषार जी ने, तो उसमें अरेस्ट क्यों है? क्या इस देश का देश में इमरजेंसी लगी है क्या? एक बात एक आदमी रखता है, जो आप जो एक पढ़ा लिखा आदमी है, एक विचारधारा मानने वाला आदमी है, वो अपनी बात रखता है तो उनको अरेस्ट करो, कर लो.
राऊत साहेब, नाना पटोलेंनी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना ऑफर दिली आहे, तुम्ही आमच्या बरोबर या, अडीच अडीच वर्षासाठी मुख्यमंत्री पद देऊ.
आता याच्यावरती मी काय बोलू शकतो?
मी काय बोलू शकतो ह्याच्यावरती? माझी वाचा गेलेली आहे.
पण आपण राऊत पण राऊत साहेब, महाविकास आघाडीतील मोठे नेते आहेत ते.
बघा, नाना पटोले हे आमचे सहकारी आहेत. नाना पटोले आमचे सहकारी आहेत, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी विधानसभेचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलेलं आहे. राजकारणामध्ये काही अशक्य नसतं, एवढंच मी सांगू शकतो. दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार येईल असं कोणाला वाटलं होतं का? आणि त्यानंतर परत अडीच वर्षांनी एक असं अर्धमुर्ध घटनाबाह्य सरकार सत्तेवरती येईल असे असं तरी कोणाला वाटलं होतं का? आणि त्यानंतर दोन हजार चोवीस साली इतकं मोठं बहुमत फडणवीसांना मिळेल हे कोणी स्वप्नात तरी पाहिलं होतं का? पण राजकारण आहे, राजकारणामध्ये सर्व शक्यता ज्या असतात त्याचा सकारात्मक विचार करून पुढलं पाऊल टाकायचं असतं असं मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आता आमच्या नानासाहेब पटोलेंनी जर कोणाला ऑफर दिली असेल आणि ती ऑफर जर स्वीकारली असेल तर आम्ही नक्की नाना पटोलेशी चर्चा करू. आणि त्यानंतर दोन हजार चोवीस साली इतकं मोठं बहुमत फडणवीसांना मिळेल हे कोणी स्वप्नात तरी पाहिलं होतं का? पण राजकारण आहे, राजकारणामध्ये सर्व शक्यता ज्या असतात त्याचा सकारात्मक विचार करून पुढलं पाऊल टाकायचं असतं असं मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आता आमच्या नानासाहेब पटोलेंनी जर कोणाला ऑफर दिली असेल आणि ती ऑफर जर स्वीकारली असेल तर आम्ही नक्की नाना पटोलेशी चर्चा करू.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही म्हणता की राजकारणात सगळं काही शक्य असतं.
ज्या प्रकारचं राजकारण या महाराष्ट्रात सुरू आहे सध्या आणि ज्या घडामोडी आम्ही पडद्यामागे घडताना पाहतो आहोत, जे रुसवे फुगवे आदळ आपट उघडपणे दिसते, नाना पटोलेंनी लवकर भांडं वाजवलं, त्यांनी थोडं थांबायला पाहिजे होतं.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही म्हणजे शिवसेना युबीटी एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन काही होऊ शकतं, म्हणजे राजकारणात काही होऊ शकतं असं तुम्ही म्हणतात.
नाही, तुमचा प्रश्न चुकीचा आहे.
उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे एकत्र येऊ शकतात?
हा प्रश्न चुकीचा आहे तुमचा, हा प्रश्नच चुकीचा आहे. मी एवढंच म्हणेन, राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या सध्या देशाच्या, मी असं म्हणतो की साधारण वर्षभरानंतर देशातलं राजकारण बदलणार आहे. तुम्ही म्हणाल कसं? मी म्हणे थांबा, तसे म्हणतो थांबा.
विकासाच्या त्यात त्यात एकनाथ शिंदे असं म्हणतायत की विरोधकांनी विकासाच्या रंगात सहभागी व्हावं, भगवा रंग हा कुणाचा द्वेष करत नाही, सगळ्यांना सोबत घेऊन चालतो.
वडेट्टीवार
त्यांचा भगव्या रंगाशी संबंध नाही. एकनाथ शिंदे यांचा भगव्या रंगाशी काडी मात्र संबंध नाही. भारतीय जनता पक्षाच्या ताटाखालचे मांजरं झालेले जे लोक आहेत बरं का, त्यांच्या हातात भगवा नाही, ते भाजपचे झेंडे आहेत सगळे.
हे सगळे भाज अजित पवारांच्या हातात भाजपचा झेंडा आहे, एकनाथ शिंदेच्या हातामध्ये भाजपचा झेंडा आहे. त्यांनी भगव्या झेंड्याची उगाच चिंता करू नये. हा छत्रपती शिवरायांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा जो भगवा झेंडा आहे तो माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेकडे आहे, एवढंच मी सांगतो.
काही वर्षापूर्वी एकनाथ शिंदे देखील काँग्रेसकडे जाणार होते अशी देखील चर्चा होती काही आमदार घेऊन, त्यावेळी त्यामुळे ती ऑफर.
नक्कीच चालले होते. पृथ्वी पृथ्वीराज चव्हाणांना एकदा विचार मुलाखत घ्या तुम्ही. आता अहमद पटेल नाही आहेत, अहमद पटेल आता नाही आहेत, त्याच्यामुळे मला फार त्याच्यामध्ये चर्चा करायची नाही, का व्यक्ती साक्षीला उपस्थित नाहीये साक्ष द्यायला. आता अहमद पटेल आणि कोणाशी काय चर्चा पहाटे झाल्या होत्या दिल्लीत हे सगळ्यात जास्त मला माहिती आहे.
राऊत साहेब, महाविकास आघाडीतले तुमचे सहकारी जयंत पाटील यांचं नेमकं चाललंय काय सध्या राजकारणात?
<coughs> त्यांचं उत्तम चाललेलं आहे, जयंतराव पाटलांचं उत्तम चाललेलं आहे.
ते म्हणतात माझं काही खरं नाही.
अहो,
शक्तीपीठातल्या शेतकऱ्यांना जे आश्वासन देत होते त्या भाषणात त्यांनी असं म्हटलं होतं की माझं काही खरं नाही.
शक्यतो शेतकऱ्यांना
जयंत पाटील हे महाविकास आघाडीचे सगळ्यात महत्वाचे नेते आहेत. जयंतराव पाटील हे माननीय शरद पवार साहेबांचे अत्यंत विश्वासू सहकारी आहेत आणि आमचेही सहकारी आहेत. जयंत पाटला संदर्भात आमच्या कोणताही अफवा पसरवू नका, कायद्यानं कारवाई करू.
त्याचबरोबर सध्या सुधीर मुनगंटीवार हे उद्विग्न असल्याचे दिसत आहेत.
विरोधी पक्षाची चोख भूमिका बजावतात.
विधानसभेवर चोख भूमिका बजावतात.
कोण?
जेवढे विरोधक बोलत नाहीत तेवढे
विधिमंडळात जी भाषणं आहेत
ना ना
सुधीर मुनगंटीवार.
सुधीर मुनगंटीवार
नाना पटोले साहेब, नाना पटोले साहेब जे म्हणतायत आमचे, बरं का, जी का ऑफर बिफर दिली आहे त्या ऑफरमध्ये सुधीर भाऊ आहेत का चेक करा एकदा.
नाही मॅडम, विरोधी पक्षनेते पदाची ऑफर आहे का त्यांना?
तर घटना घडली की विरोधक कुठे आहे? महिला आयोग म्हणतात की ही माझ्या यशाची पावती आहे अशी भावना रुपाली चाकणकर यांनी व्यक्त केली आहे. तर आयोगाने दखल घ्यावी असे विरोधकांना वाटते, हे माझं यश आहे. आयोगाने दखल घेतल्यानंतर निश्चितपणाने त्या घटनेला न्याय मिळणार आहे की विरोधकांना सुद्धा माहिती आहे. पण एन सी आर बीचा अहवाल आहे की दोन हजार एकवीस आणि बावीस मध्ये जितक्या घटना आहेत तितक्याच घटना दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये आहेत. यापूर्वी महिलांवर अन्याय अत्याचार होत होते, पण मांडायचं कुठे, सांगायचं कुठे, न्याय मिळेल की नाही ही त्यांच्या मनात शंका होती. महिलांनी तक्रार मांडावेत यासाठी आम्ही सातत्याने अवेअरनेस कार्यक्रम घेत आहोत. महिला आता सतर्क आहेत, यापुढे त्या पुढे येऊन त्यांचे प्रश्न मांडत आहेत असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
म्हणजे दोन उद्घाटनं पार पडलेले आहेत.
आज या ठिकाणी महिला बाल विकास विभागाच्या वतीनं माविम आणि नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आज नवतेजस्विनी जिल्हास्तरीय हा बचत गटांचा महोत्सव आयोजित केला आहे. याच्यासाठी मला बारामतीकरांनी आमंत्रण दिलं होतं. उद्घाटनाची वेळ चारची होती, चार वाजता मी उद्घाटन केलं. आता माविमचे अधिकारी माझ्याबरोबर असताना मी हे उद्घाटन केलं आहे. आता मला माहीत नाही त्याच्यानंतर किती आणि कोणी काय उद्घाटन केलं.
अ, तुम्ही सुप्रियाताईंची भेट टाळली असं एकंदरीत या
मला चारची वेळ होती, चार ते साडेचार वाजेपर्यंत मी अर्धा तास थांबून निघणार असंही आयोजक संयोजकांना मी सुरुवातीलाच सांगितलं होतं. त्याच्यामुळं मी चारला पाच कमी असताना इथं पोहोचले. चार वाजता उद्घाटन केलं, स्टॉलला भेट दिली. अजून मला असं वाटते कार्यक्रमाला थोडासा अवकाश आहे किंवा कार्यक्रमाला वेळ लागेल, त्याच्यामुळं बचत गटांची आणि आयोजकांची भेट घेऊन सत्कार घेऊन मी निघते.
बीडमध्ये महिलांना अ, मारहाण झालेली आहे, आरोपी अद्यापही अटक झाली.
यामध्ये आपण पाहतोय राज्याचे गृहमंत्री हे अतिशय सतर्क आहेत आणि योग्य ठिकाणी ते चांगल्या पद्धतीचे निर्णय घेतात आहेत. महिलांवरती जिथं पुढे अन्याय अत्याचार होत असेल तिथं त्यामध्ये आरोपी कोणीही असो, कायद्याच्या चौकटीतून त्यांच्यावरती निश्चितपणाने कारवाई केली जाईल आणि याच्यामध्ये जे कोणी आरोपी असतील यामध्ये पोलिसांच्या माध्यमातून त्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करून न्याय देण्याची भूमिका ही संबंधित पीडितांना राहील.
सातत्यानं राज्यामध्ये महिलांवरती जे अत्याचार होतात त्याचं प्रमाण वाढतंय. महिला आयोगाच्या वतीनं नेमक्या काय उपाययोजना करण्यात येणार आहेत? कारण विरोधकांकडून अशीही टीका होते की केवळ पक्षातील जर नेते असेल तर त्यांना सोडलं जातं आणि इतर ज्या तक्रारी येतात त्याकडे गांभीर्याने महिला आयोगाकडून पाहिलं जात नाही.
खरं तर गेल्या तीन वर्षापूर्वी महिला आयोगावरती कोण होतं हे महाराष्ट्राला माहिती नाही आणि विरोधकांना तर नाहीच नाही. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर खरं तर कुठे काही घटना घडली महाराष्ट्रामध्ये तर विरोधक महिला की आयोग कुठे म्हणतात, ही माझ्या यशाची पावती आहे. खरं तर यामध्ये काही झालं तर आयोगाने ती दखल घ्यावी असं जेव्हा विरोधकांना वाटतं ते माझं यश आहे. कारण की मी दखल घेतल्यानंतर, आयोगाने दखल घेतल्यानंतर निश्चितपणाने त्या घटनेला न्याय मिळणार आहे हे विरोधकांना सुद्धा माहिती आहे. दुसरी गोष्ट, एन सी आर बीचा अहवाल आहे. या एन सी आर बीच्या अहवालामध्ये दोन हजार एकवीस बावीसमध्ये जितक्या घटना आहेत तितक्याच घटना तेवीस चोवीसमध्ये आहे. याचाच अर्थ कन्व्हिक्शन रेट वाढल्यामुळे नोंद करण्याकडे महिलांचा कल वाढला आहे. त्याचं आम्हाला एका दृष्टीने समाधान काय आहे, यापूर्वी महिलांवर अन्याय अत्याचार होत होत्या, पण आपण मांडायचं कुठं, सांगायचं कुठं, आपल्याला न्याय मिळेल की नाही ही मनामध्ये त्यांची सांचकता होते. आणि आता आम्ही टोल फ्री नंबर दिलेत, मेल I D दिलेत, भरोसा सेल आहेत, बीट मार्शल आहेत, दामिनी पथके, निर्भया पथके आणि या सगळ्या माध्यमातून त्यांनी आपल्या तक्रारी मांडाव्यात यासाठी सातत्याने आम्ही अवेअरनेस कार्यक्रम घेतोय आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी तक्रार मांडण्यासाठी पुढे यावं आम्ही सांगतोय. याचाच अर्थ आता त्या खऱ्या अर्थानं सजग झालेल्या आहेत आणि पुढे येऊन ते त्यांचे प्रश्न मांडतात आहेत. त्याच्यामुळे आयोग म्हणून आम्ही सतर्क आहोत. माझ्या जिल्हा सुनावणीच्या निमित्तानं सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने तक्रारीची नोंद करून घेतो. एकाच व्यासपीठावरती जिल्हाधिकारी असेल, पोलीस अधीक्षक असेल, विधी सेवा प्राधिकरण असेल, या सगळ्यांच्या समक्ष ही जनसुनावणी आजपर्यंत कधी झाल्या नाही. ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन होतात. एकशे पंचावन्न दोनशे नऊ हा आमचा टोल फ्री क्रमांक आहे. गडचिरोलीच्या आहेरी भागामधून सुद्धा कॉल केला तर त्यांना मदत मिळते.
बीट मार्शल, दामिनी पथक, निर्भया पथकच्या माध्यमातून तातडीने सुरक्षा देण्याची व्यवस्था या माध्यमातून केली जाते. भरोसा सेलच्या माध्यमातून कौटुंबिक हिंसाचार मिटवण्यासाठी काउन्सिलिंग मोठ्या प्रमाणात आणि काउन्सिलिंग सेंटर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये उभे केलेत. त्याच्यामुळे आम्हाला याची जाणीव आहे. एकशे बारा हा टोल फ्री क्रमांक महिलांसाठी आहे, दहा अठ्ठ्याण्णव हा टोल फ्री क्रमांक विद्यार्थिनींसाठी आहे. त्याच्यामुळे जिथे कुठे असेल त्या सुरक्षितेसाठी आम्ही सतर्क आहोत.
बीडमधील जो खोक्या भोसले आहे त्याच्या घरावरती वन विभागाने काल बुलडोजर फिरवला. यानंतर रात्री संध्याकाळी जवळपास वीस ते पंचवीस अज्ञात इसमांनी त्या ठिकाणी त्यांच्या ज्या घरातली महिला आहे त्यांच्यावरती हल्ला केला गेला आहे. त्यांच्या आता कुटुंबातून अशी मागणी होऊ लागली की महिला आयोगाने आता आम्हाला न्याय द्यावा. काय भूमिका असणार आहे?
नक नक्कीच याबाबत जिथे कुठे अन्याय अत्याचार होतो तिथं आयोग म्हणून आम्ही तातडीने त्या गोष्टीची दखल घेतो. तुमच्या माहितीसाठी मला आवर्जून सांगायचं, अनेक ठिकाणी आम्ही सुमोटो दाखल करत असतो. सुमोटोच्या माध्यमातून तातडीने कारवाई करण्यासाठी प्रशासनाचा पाठपुरावा आणि न्याय देण्याची भूमिका असते. अगदी सांगायचं तर सांगलीमध्येच घडलेल्या अत्याचाराच्या घटनेमध्ये बारा दिवसामध्ये आम्ही चार्जशीट दाखल केली. महाराष्ट्रामध्ये फार कमी घटना आहे ज्याच्यामध्ये इतक्या लवकर कमी कालावधीमध्ये चार्जशीट दाखल केली असेल. बाराव्या दिवशी चार्जशीट दाखल करून खऱ्या अर्थानं पीडितेला न्याय देण्याची भूमिका ही आयोग म्हणून आमची आहे. अशा अनेक घटना आहेत जिथं आम्ही कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय मिळाली पाहिजे ही भूमिका आहे. त्याच्यामुळे असं जिथं कुठे अन्याय अत्याचार होतोय तिथं आम्ही निश्चितपणाने पीडित महिला आहेत त्यांच्या पाठीशी ठामपणे खंबीरपणे उभे राहू. राज्याचे गृहमंत्री देखील सतर्क आहेत आणि अशा पद्धतीने कोणी अन्याय करत असेल तर त्यांना शिक्षा पर्यंत घेऊन जाणं आणि कायद्याच्या चौकटीतून न्याय देणं ही भूमिका ते देखील निभावतात.
महायुती सरकारने सत्तेत येण्या अगोदर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाईल अशी भूमिका मांडली होती. मात्र आता त्यांच्याच पक्षातून भाजपकडून जे त्यांचे आमदार आहेत त्यांच्याकडून असं म्हटलं जातं की राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी त्या ठिकाणी दिली पाहिजे. एकंदरीत भाजपच्याच आमदारांकडून असा घरचा आहेर त्यांना दिला जातोय. तुम्ही कसं बघताय?
मला वाटतं जे बोललेत त्याच्या संदर्भातलं विधान ते सविस्तर सांगतील. धन्यवाद.